सगळे म्हणते की नाही दादा तुला त्याचं फक्त महाराणी गुन्हा दाखल करायला हवा त्याच्यामध्ये निखील साहेबांचा असिम सरोदेंचा चौधरी साहेबांचा तो गुन्हा अजून दाखल होता हा सर त्या दिवशी सकाळपासून वातावरण होत असं कि हे हलून पाडणार किंवा त्याच्यामध्ये आज अशी मारामोडी होऊ शकतात की हजार दोन हजारच्या मॉफ ते आलं ते पहिली दोन सभा चालू होऊन पाच ते साडेसहा आणि मग त्यांनी पोलिसांनी त्यांना डिटेन करून ठेवलं होतं घरी मग त्याच्या परिस्थिती वागणीसाठी निघाले पण येताना माझे सगळं खटला

लखन वाघमारे प्रियांका खराब प्रियांका शर्मान होतो त्यांनी रागाच्या दिवशी ज्या दिवशी आपलं चिन्हाने नाव घेतलं त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी रागाच्या बरामध्ये आमचं आंदोलन संपल्यानंतर पाठी गोष्ट दिला मी कॅमेऱ्या सांगितलं मी यांचं समर्थन करत नाही घटना प्रकार चुकीचा आहे तर मागचे दोन तीन दिवस त्यांना रात्री मला साडेबारा कुत्री गाडी रात्री घरी भेटायला आले काल रात्री की यांच्याला हल्ला होऊ शकतो मी मंगळवारी सिटी शिवाय घेतो की आता हा ही पाच जणांची बाकीची आहेत ज्यांनी दादांच्या विरोधात घोषणा अस नाही का ते आलं की त्याच्यामध्ये की मी फारशी समर्थन करत नाही लोकांकडे मुलांनी रागाच्या भरात आमचं चिन्ह आणि नाव घेऊन घोषणा दिल्या तर त्याच्यामुळे ह्या मुंड्यावरती काय व्याम नाही का धमकी मारून टाकण्याची तसं काय गुण आहे आज तर मी आता टीव्ही चॅनल शक्य म्हणतात दादांनीच लक्ष घालावं की दादांना या शहरामध्ये मुंडे वाढवायची का माझी दादांना विनंती आहे त्यांनी व्यक्त केलेली आहे माफी मागितली मुलांनी त्यांची मुलं सत्तावीस त्यांची मुलांची वय सत्तावीस अठ्ठावीस आहेत आणि हे सगळे मंच घटनातले आहेत दे बौद्ध समाज समाजाच्या आहेत यांच्या जीवनात बस काही चुकीचं होऊ नये आणि भाजप पतीत पावन आणि दादांच्या पक्षाती काय

पण दादांच्या गटाच्या आरोप झाला ही मुलं होती मी टू व्हिलर पण होतो यांनी पोलीस चौकीमध्ये दाबानी केली क्लिअर कट सांगण्यात आलं तर दत्ता सागर यांच्या दादाच्या गटाचे आहे प्रशांत जगताप ची गाडी बोडा प्रशांत जगताप आणि माझ्या माझ्या दृष्टीने ते धक्कादायक पण ठीक आहे म्हणलं राजकारण चालत असत पण आता हे लिडरपणे नटलं म्हणून बागडे साहेबांना काय विचार पोलिसवाले सर फक्त सिग्नल रोड थांबले होते त्यांना आम्ही बोललो पण असं चाललंय पण ते आलेच नाही एक पण त्यांनी सिग्नल संरक्षणासाठी पोलीस फक्त बघत होते साहेब सर्वात महत्वाची भूमिका प्रशांतदाची आहे फोन आले पहिले टू व्हीलर प्रशांत होते आणि त्यांच्या होते फक्त आज आहे ना पुणे शहरामध्ये सगळ्यांचं कन आहे ना साहेबांसाठी रात्री ला फोन आला रात्री साडेबाराला सांगितलं मला कोणतरी घरी भेटलं यांच्या मुलांना मी रात्री साडेबारा येणार तुम्ही माझ्या मुलांसारख्या आहात उद्या घराच्या बाहेर पडताना सायबरसाठी थांबलेला प्रचंड जीवाच्या वाईट मला आयुष्यात टाक लागेल सीपीनची बरोबर चॅनल की राजानी आता त्याच्यामध्ये मनाचा मोठेपणा दाखवा ही बोलायची तशी बहीण नाही की बाबा काहीतरी कुंशीपणा करण्यासाठी त्याच्यामध्ये गिरगिरी व्यक्त करून त्याच्यावर पडदा टाकावा زد <muchos> دلشرسي सच्चा शिलेदार जो आहे ना जो स्वाभिमान आमच्या सोबत म्हणजे तुमच्या विचारांसोबत राहतात ना ते खरंच आम्हाला एक एक स्वाभिमान आणि अभिमान आहे साहेबांना खूप सारे तुम्ही मला एक प्रश्न विचारला होता तेव्हा होता तुम्ही मला त्यांनी त्यांच्या बायस मध्ये पण सांगितलंय कालपासून त्यांनी मला विचारले की बाबा तुम्हाला भीती वाटत नाही का मी राहिलो या पुण्याच्या पुण्यात त्यांनी मला माहिती आहे त्याच दगड मारत आहे त्यांची अंडी पण मला माहिती आहे पण विषय असा आहे की मी पवार साहेबांचं कार्य करतोय मी घाबरणार नाही म्हटलं तुम्हाला शब्द करतो की तुम्हाला सभेच्या ठिकाणी घेऊन जाणार म्हणजे घेऊन जाणार वैभवनी मार्ग आपण साहेबांनी सभा चालू याच्याबद्दल वैभव की मी पवार साहेबांवर प्रेम करणारा साहेबांसाठी मी आज वाघडे साहेब संघर्ष केलं आणि वाघडे साहेबांनी वाचन चालू केलं तर वाक्य वापरलं की मी आज शरद पवार साहेबांचे आभार मानतो की शरद पवार साहेबांची कार्यकर्ते आज माझ्यासाठी संघर्ष करायला होते म्हणून मी जीवंत राहिलो